नमस्कार, मी डॉक्टर लक्ष्मीकांत गरड, निसर्ग उपचार केंद्र, बोधेगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. आपण अनेक रोगांवरती आपल्या रुग्णांना, पेशंट्सना आयुर्वेदिक घरगुती उपाय सतत सांगत असतो आणि हेच उपाय करून ते त्यांचे आरोग्य अबाधित ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. तसेच काही जी औषधे आहे ती औषधी आपण आपल्या आयुर्वेदिक क्लिनिक मार्फत स्पीड पोस्टाने किंवा कुरिअरने घरपोहोच पाठवत असतो आणि ती औषधी घेऊन देखील अनेक जे क्रोनिक जुनाट आजार आहेत त्या आजारांमध्ये देखील आपण प्रामुख्याने बऱ्याच पेशंटला आराम दिलेला आहे. त्यापैकीच आजचा विषय आहे मधुमेह, अर्थातच शुगर डायबिटीज. अनेक घराघरामध्ये आपल्याला एक ना दोन व्यक्ती डायबिटीजने ग्रासलेला दिसून येत आहे आणि खरं तर यावरती समाधान असं कोणतेही आपल्याला दिसून येत नाही. त्याच त्याच गोळ्या, तेच इन्सुलिन घेऊन अनेक पेशंट चिंताग्रस्त आणि अतिशय वेदनादायक, क्लेशदायक मेडिसिन घेत आहेत आणि आपले जीवन व्यतीत करत आहेत. पण याला जोड जर आपण योग्य आयुर्वेदाची आणि योग्य आहार नियोजनाची जर दिली तर निश्चितच डायबिटीज सारख्या आजारावरती आपण मात करू शकतो आणि आपले आयुष्य निरोगी आणि स्वच्छंदी जगू शकतो. यामध्ये आपल्या आयुर्वेदिक क्लिनिकमध्ये काही काढे असतील किंवा काही वट्या, गुगुळवट्या असतील, काही मेडिसिन आहे, त्या मेडिसिन घेतल्यानंतर तुम्ही शुगरला 3 ते 4 महिन्यामध्ये बऱ्यापैकी कंट्रोल करू शकता आणि तुमचे जे शारीरिक चैतन्य, तुमचे जे स्वास्थ्य हरवलेले आहे, तुम्ही जे कमकुवत झालेले आहेत ते सर्वपणे भरून येण्यासाठी आणि आपला पुन्हा नवीन जोश येण्यासाठी निश्चितच ही औषधी भरीव कामगिरी करताना दिसून येत आहे. खरं तर मागील 3 महिन्यामध्ये एक माजलगाव साईडचे राठोड या पेशंटचे अतिशय शुगर ही 350-400 असताना देखील त्यांना पायाला जखम झाली होती आणि ती जखम भरून येत नव्हती. मात्र त्यांनी आपला व्हिडिओ यूट्यूबवरती पाहिला आणि आपली औषधी वापरल्यानंतर अगदी 8 ते 10 दिवसामध्ये त्यांची जखम तर भरलीच, मात्र त्यांचे डोळ्याचे न होणारे ऑपरेशन देखील आपल्या मेडिसिन घेतल्यामुळे शुगर कंट्रोलमध्ये राहिली आणि त्यांचे ऑपरेशन देखील जे अनेक वर्षापासून थांबलेले होते ते ऑपरेशन झाले आणि आज त्यांची शुगर 150 ते 200च्या घरामध्ये आहे. अतिशय प्रामाणिकपणे मी एक आपल्याला सांगू इच्छितो की सातत्याने 4 ते 6 महिने जर आपण आयुर्वेदिक औषधी या शुगरची जर घेतली तर निश्चित तुम्ही केमिकलयुक्त टॅबलेट्स असतील, इन्सुलिन असेल, याला कायमचा यापासून तुम्ही सुटका पाहू शकता आणि आयुर्वेदिक औषधी वापरल्यानंतर तुम्ही निश्चितच या त्रासातून बाहेर येऊ शकता. धन्यवाद.